नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नामदेव गलांडे, राशीन.
गाव कुठलं? राशन. काय आणलंय विक्रीला?
हा, कोकरी.
काय सांगता किंमत?
सव्वा सातनं सांगतोय.
होय, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्तर अडतीस छत्तीस बारा बत्तीस.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. दादा तुमचं बी सांगा, मोबाईल नंबर सांगा डायरेक्ट.
पंच्याण्णव एकसष्ट चौऱ्याण्णव सत्त्याण्णव झिरो सात.
कुणाला अशी लागली तर देऊ शकताय का?
हो हो, कुठं बी कुठं बी.
काही संपर्क करू या बाजारात आला तरी. ठीक आहे, ठीक आहे. लोक संपर्क करतात. तर मित्रांनो आपण पुढे जाऊया आणि बघू आता इथून पुढे जे शेळ्या मेंढ्या जी काय असेल कुणाकडे चांगले आहेत काय आहेत कसं आहे बघू. अं, जसं पटल असं माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. काय केवढ्याला मागते त्या जोडी वय?
दहाला मागत्यात. हा, अकरा द्या म्हणलं त्यांना.
तुम्ही काय म्हणताय? मग काय होतंय का नाही?
नाही ना, माग पुढे सरलं तर कुठं तरी व्यवहार होईल.
होय, थोड्या वेळानं होईल मग.
बर.
तर मित्रांनो अशा प्रकारे बाजारात मागणी होत असते. मागायचा रेट वेगळा असतात, द्यायचा रेट वेगळा असतात, कमी जास्त करून दिलं जातं. तर इथं माडगाळमध्ये जर कुणाकडे असेल तर माडगाळचं पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. ही विजापुरी ज्याला म्हणतो ती आहे विजापुरी. नर्मदा यांचं चालू आहे व्यवहार. बाया जमलं का? कोण आहे मला? तुम्ही आहे? जमलं का? झाला व्यवहार? केवढ्याला झाला? बरं, मोज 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 असू दे, ठीक आहे. तर मित्रांनो त्यांचा व्यवहार झाला आहे, त्यांचं मोजामोजी चालू आहे. आहे का तुमच्याकडे? जरा तुम्ही घेतलंय बे?
हो हो, घेतलं.
होय, तुम्ही घेतलं का? नमस्कार दादा, गाव कुठलं?
नमस्ते. नसरापूर उमरे.
ही किती आहे ती आता?
आता आम्ही दोनच घेतल्यात, ते बाकीचे सगळे आम्ही चार घेतले टोटल.
चार घेतली. म्हणजे तुम्ही दोन, तुम्ही दोन.
हो, आम्हाला स- सहा सहा हजार रुपयाला बसले.
केवढ्याला बसले? हे नर का मादे काय दोन्ही?
नर नर.
दोन्ही पण.
हो हो,
विजापुरी म्हणायचं माडगाळ. होय, बरोबर. परवडतंय ना?
परवडते परवडते.
परवडते परवडते. बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो अशा प्रकारचा माल इथं मिळेल. आता आपण पुढे बघू, अजून बाजारात बराच माल आहे इथं विजापुरीचा. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया, काय किंमत पडते, मोबाईल नंबर ही वगैरे घेऊया, कारण बऱ्याच लोकांची डिमांड येते विजापुरीला. तरी बघा अशी चकचकीत पुढं नाकाला पुढं कर्व असले जसं रोमन नाक म्हणतो त्या पद्धतीच्या जातीच्या मेंढ्याच्या. दादा जरा नाव सांगा तुमचं. नमस्कार, गाव कुठलं?
नमस्कार. पिंपरी.
हा, पिंपरी आपले. काय ह्याची किंमत पडते?
सहा ते साडेसहा हजार रुपये.
नर का मादी?
नर मादी मिस्कर.
बरं, अजून मी तुम्हाला एक सांगायला विचारतो, समजा जर खरेदी करता अशी एवढी करा ह्याच्यापेक्षा बारकी घेऊन दिलंय फायदा नाही असं काय वाटतं तुम्हाला?
खात बकर घ्यायला लागतं.
आता म्हणजे ह्या वयात.
हा, ह्या वयाच.
होय, आणि लय बारीक घेतलं तर तिचा काय येणार बी नाही ना.
लय बकर दुधावलं घेतलं वाकून जात ना.
होय, तुमचं गाव लय फेमस आहे ह्याच्या बाबतीत.
आहे ना.
पिंपरी तुमची बारा फेमस व्हायला लागलेली.
हो
तर मला सांगा, जर कुणाला पाहिजे असेल तर बघून देऊ शकताय या वजनाची?
हो, देऊ. हो.
वजन यांची किती असतील आता?
आता एक पंधरा किलोच्या आसपास जिवंत भर.
होय, आणि समजा ही परत कटिंगला वगैरे जात काय म्हणजे किती किलोपर्यंत वाटतंय?
तेव्हा तीस पस्तीस चाळीस किलोच बकर होत. हा.
होय, आणि विक्रीला काय अडचण नाही ना मेंढ्याला पण?
काय नाही काय नाही काय सुद्धा.
म्हणजे शेळी परवडते का मेंढ्या अंदाज?
मेंढी परवडते शेळीपेक्षा.
मेंढी परवडते ना? लोक रेटून करते शेळ्या पालन, पण काय मेंढ्या परवडते, खाणार काय बी.
हो हो. हा, मेंढी. हो, काय बी खाणार.
आणि तुम्ही काय घालता इथून?
त्यांना मकाचा भरडा, भुसा, कपरी पेंड.
होय, घ- घरी किती आहे तुमच्या अशी?
अशी एक पन्नास साठ आहे ते.
पन्नास पाहिजे. त्यात तुम्ही खरेदी विक्री बी करत असाल.
हो, खरेदी विक्री बेस्ट.
ठीक आहे, नंबर सांगितला का तुम्ही?
नाही सांगितलं.
हा, सांगा नंबर एक.
अठ्ठ्याण्णव साठ नव्वद चौऱ्याण्णव बेचाळीस.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. अं, तर मित्रांनो या दादांच्यावर नक्की संपर्क करा. आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती सुद्धा घेतलेली आहे आणि अशा क्वालिटीचे जनावर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यावर संपर्क कुठल्या बाजारात भेटाल अजून उद्या बिद्या?
कुठले बी आठी बाजारात नातपुत, अकलूज, आटपाडी, खाली राशन, लोणंद.
हा, दोन एवढ्या बाजारात फिरताय. तर मित्रांनो संपर्क जरूर करा, क्वालिटी चांगली आहे, अशी जनावर तुम्हाला उपलब्ध करून दिली जातील. बाजारात बरीच लोक आहेत अजून. युट्यूब चॅनल आहे kadam agro, त्याच्यावर असते मी डेली आमचं पॉम्पलेट आहे जरा तुम्हाला. तर मित्रांनो अजून पुढे बघूया अं, काय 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 चाललंय. दादा नमस्कार, काय आणलं आज?
कोकरी.
अं, काय म्हणजे नर माझे काय आहे?
नरे मादी.
अं, काय किंमत यांची सांगा?
यांची किंमत साडेसहा.
साडेसहा का? वजन किती असतील?
वजन दहा दहा किलो.
दहा दहा किलो. राशनचं का तुम्ही?
हा, राशन काढलेच.
राशनचं का? बरं बरं बरं. मोबाईल नंबर सांगा एकदा.
मग म्हणलं नाही सांगता राव मला त्यांना.
पाठ नाही का? बरं जाऊन द्या.
पाठ नाही.
देशीमध्ये येत नाही?
देश गावरान गावरान देश.
होय, व्या गावरानमध्ये आपल्या इथं.
गावरान.
तुम्ही व्यापार करता?
व्यापार करतो.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो संपर्क करू शकताय, असे क्वालिटीचे जनावर पण आहेत. ती कुणाच्या आहेत पिल्ल ही? तुमच्या आहेत का?
बाबांची.
बाबा नमस्कार, काय सांगता किंमत? हा,
साडेपाच हजार.
साडेपाच नऊ होय. बोकडं का सगळी? होय, जरा बरी व्हाय, जरा हातात जरा माईक माईक जरा की हातात व्हाय. हा, नाव सांगा तुमचं एकदा मला. नाव नाव
इकडे बघा, इकडे बघा, तुम्ही बोलत राहा,
दमा दमा दमा.
काय घेऊ नका, बीडी वाय काय नाही, नाव सांगा.
बोलत राहा.
साधू सत्य शिंदे.
होय, किती आणले होते आज विक्रीला?
हा, तीन.
किती आणले प्राणी? काय केवढ्याला मागणी होती या?
तर मागणी होती पण तिथं तुम्हाला सांगून पटणार आहे का हो?
ही चांगली लांब कानाची आहे ती कुठली जात म्हणायची याला?
अहो, तर तिथं आम्ही तर एवढा कोर्स घेतलाय.
बोरवडी म्हणते तसं का आपल्याकडे का
नाही नाही, मला काय म्हणायचंय, आम्ही एवढा कोर्स घेतला नाही.
कोटामध्ये का? कोटामध्ये होय.
हो,
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. तुम्हाला आता नंबर बी पाठ नसेल तर द्या इकडं. तर मित्रांनो अशा क्वालिटीचे आपले जनावर या लोणंद बाजारात मिळतात. चांगली क्वालिटीची आहे ती. पाच पाच सांगितली होय किंमत?
साडेपाच.
साडेपाच होय. मागितले की तिला?
अहो, ती पाच हजारांनी मागची तर दिली नाही.
होय, बरं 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 बरं. मग तुमचं मनाजोगं आलं तर देणार, नाही तर नाही देणार.
मग हा, मग आता कसं काय?
हा, हा. तर माहिती बाबा सांगतात मनाजोगं आलं तर देणार, नाही तर देणार नाही. तर मित्रांनो संपर्क करा. या बाजारात बाजार मोठा आहे, तुम्ही आला तरच बाजार वाढणार आहे. महाराष्ट्रातील बरीच लोक आहेत या बाजाराला व्हिजिट करायला येतात. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब पण करा. डिटेल्स काय तुम्ही घ्यायला आलाय?
मी करडं घ्यायला आलतोय.
जरा आता गाव कुठलं तुमचं?
हा, हे मी फलटणचा आहे. माझं नाव राजेंद्र शंकर बिशे, गाव कांबळेश्वर.
हा हा हा
हे करड बाबांची बघतोय मी, ती साडेपाच हजार रुपये सांगतात, पण माझं म्हणणं आहे त्यांना तीन हजारांनी द्यावी ती.
हा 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 पण काय ज- जमाय दोघं नाही.
हा, ती काय देत नाही ती.
देत नाही ते.
हा हा आता बाजार पडल्यात.
मग तुम्हाला माफ झालं तर तुम्ही पण घेणार आहे. हा
हा मार्गशीर्ष महिना निघल्यामुळं एवढी त्याला काय मागणी नसते.
हा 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 व्यापार करताय कसं काय?
असा विषय. व्यापार बिपार नाही, मला घरी पाळायसाठी न्यायचं होतं.
बरं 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 मोकळं.
हा.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. ही जरा ही आमचं जाहिरात आहे जी. तर मित्रांनो अशा क्वालिटीची जनावर आहेत. पुढं माडगाळमध्ये मेंढ्या पण आहेत त्या, नर माद्या सगळं मिळतं. ही बघा एकदम क्वालिटीमध्ये. ही बघा अशा क्वालिटीचे आहेत. पाच सहा पाच सहा हजार किंमत सांगतात. ए बाया नमस्कार, तुझीच आहे ती ही बी. काय सांगते किंमत याची? साडे साडेसहा ना का?
हा.
बरोबर बरोबर. नर का माझी सगळं आणि ती पडायचं.
नर नर सगळं नर, ते बी नरच.
होय, मोबाईल नंबर एकदा सांग बरं.
एक्क्याऐंशी एकोणपन्नास झिरो सात सदोतीस पंच्याऐंशी.
बरं बरं, गाव कुठलं तुमचं?
पिंपरी.
पिंपरी. हा पिंपरी तुमचं गाव होतं माणसाला का?
हा, सांगितलं सांगितलं.
मोबाईल नंबर सांगितला ना? ठीक आहे. तर मित्रांनो जरूर संपर्क करा. पिंपरीमध्ये तुम पिंपरी फेमस झाले या माडगाळला. तर अशा क्वालिटीचं माडगाळ मेंढ्या आहेत. तर आपण शेळ्याचं पण घेऊ, लहान पिल्लांचं पण घेऊया. तुम्ही बसलाय बसलाय हा, तर हात हात पाय पण वर करायचे. तर मित्रांनो बरेच लोक आहेत तिथं येतात बाजारात. तर इथं बघू. बाबा नमस्कार, केवढ्याला द्यायची? केवढ्याला द्यायचा जोडी?
जोडी
केवढ्याला द्यायचं ही
ही जोडी तीन हजाराला.
जोडी? तीन हजार लावली. आणि पड्याचं एक पाहिजे असं तर एक एक काळ तांबड
दीड हजार.
किती?
दीड हजाराला.
तीन
दीड हजारालाच.
दीड होय. बोकाड कपाट होय.
पाटे.
बरं बरं, गाव कुठलं?
गाव धनगरवाडी.
बरं बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो बाबाने आणलेली विक्रीला आहे ती, चांगली जनावर आहे ती. भैयाकडे बी आहे ती. भैया कुठलं गाव रे?
एक मेरवाडी.
ही किती दिवसाची असतेली?
हे वीस पंचवीस दिवसाची आहेत.
काय किंमत सांगता याची?
त्याचे अडीच हजार.
ही बोकड का पाटी?
या पाटी आहेत, बोकडे आहेत, मिक्स आहेत.
मिक्स का?
हम्म.
एक एक म्हटलं तरी देणार ना?
हा देणार की.
होय. घरी किती आहे ती अशी?
घरी असे चाळीस पन्नास आहेत.
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
ऐंशी ऐंशी अकरा बासष्ट चव्वेचाळीस.
हा हा होय, बरं बरं. तीन महिन्याची असतील काही का नाही?
नाही, एक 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 महिन्याची.
एक महिने, सव्वा महिने, दीड महिन्याची? बरं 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 बरं. तर मित्रांनो अशा आपल्या या लोणंदच्या बाजारात जनावरं मिळतात. तुम्हाला म्हणजे मेंढ्या पाहिजे असेल मेंढ्या, शेळ्या पाहिजे असेल शेळ्या, बोकड पाहिजे बोकड, सगळं मिळतं. लांब कान, कसला कान पाहिजे असला कान मिळेल. तर मित्रांनो बघू बाजारात किती रुपयाला मागणी झाली आता?
अडीच हजार रुपये.
अडीच नऊ नाही जमा होय तेवढ्यात जमलं तर देणार ना?
नाही ना, हो सगळी देणार.
होय, बरं बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो बाजार मोठा आहे. लोकांचं कसं असतंय, मागणी जर योग्य.